नाही झालेली याच्यावर. आज नाही हे आता असं केला का, हे असं हे असं येतंय घटनेपेक्षा ह्याला
माहिती आहे का त्यांना?
ते काय ते गरिबीतून वरी आल्यावर तसंच आहे ना.
काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हा.
मग मी असा काचत फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच घेर टाकलं की 140 स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हम्म. पुन्हा काय झालं?
परत ते म्हणायचे की मारायचे उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होते. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसत नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार आहे?
7:15 7:30च्या मध्ये.
हम्म. कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. 15 दिवसात दुसरी घटना. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. म्हणजे काय, हा जेवण केलेलं होतं, काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो. त्यात एक जणानं
किती जण होते?
काय प्रकार घडलाय नेमका?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही प्रकार नाही ना, काही त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो.
हा.
फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं. कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हम्म.
पॅक करून कशा पाय न्यायचं जरूर.
तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवले तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते महाग थांबलेले ते काय करणार? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार? गाडीचा घेर टाकले की 140 40 पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हम्म. काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासन एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई. कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे, कारण की 15 दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, 250 रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असं त्यांचा हिशेबच असलेला झालेला आम्हाला.
ठीक आहे. गाडीमध्ये नेताना त्या 5 व्यक्तींनी तुम्हाला काय विचारले किंवा काय बोलून वगैरे मारले का?
चार
नाही नाही, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं. ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो. 5 व्यक्ती होती.
तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय, इंस्टाग्रामचे 400 फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडते, काय होत आहे या सगळ्या घटनेकडे?
आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज. पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असं धमक्या देणं वेगळं झालं, फोनवर धमकी दिली ते थोडं झालं, पण डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशोबानं 5 किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही. असं मारायच्या हिशोबानं उचलून नेलंय ना मला, अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणता हिशोब होता?
ठीक आहे, दरवाजामध्ये नाही अडकून.
दरवाजामध्ये अडकून नेलं. हे काही वन आहेत की माझ्या हाताला, की हात उचलत नाही, तर पायाला घासले हे बघा.
ती पूर्ण इथं हे अंगठा फुटला माझा. मी पण चप्पल सोडली नाही, नाहीतर आज पाय बी राहिली नसती माझी.
ठीक आहे, आता काय मागणी आहे प्रशासनाला?
पर्सनल एकच मागणी घ्यायला, कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे ना या बारीनं.
तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता का काय?
तिथून आम्हाला म्हणजे दवाखान्यात जावं. शिवीला आला, तिथं इंजेक्शन दिलंय म्हणा, पण आम्ही खासगीला चाललो. आम्हाला खासगीला इलाज करायचं म्हणून तिकडे चाललो आम्ही. आम्ही जाताना पोलीस स्टेशनला हा.
हॉटेल बंद आता? हॉटेल बंद केलं?
हॉटेल पण ठेवलं आणि मुख्य माणूस शितावणार बायको मार. आता मला सांगा, नोकर काय करणार? मालकाला मारायला आज भिले नाही तर नोकर थोडी करणार आहे. आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं, कवा मारून जाते आणि ह्याची हेच नाही.
हम्म.
तर पश्चात माझी माझी एकच मागणी आहे की मला सुरक्षा दिली पाहिजे.
पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं. हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आणि आता इकडे आल्यानंतर एक
तिथं आता तिथं ट्रॉफिक व्हायला लागली, कोणा जीवाला धोका होणे. तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पटांगणात आणलं होतं, पण इथं माझ्या जीवावर उठले झाला सगळं.
काय मग पुढं काय करणार आहे आता तुम्ही?
काय नाही, मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. मला ही आरोपी पकडून दिले पाहिजे.
काय मागणी?
आमची मागणी एकच आहे, पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय प्रकार घडला?
आमच्या मालकाला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं. ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं. 2-3 वेळेस अशा धमके पण आलेले आहेत. तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय दुखापत काय झाली अगोदर?
हाताला दोन्ही लागलाय, आता ती एक्सरे हे काढल्याशी तर काय कळणार?
हा.
हात तर मोडल्यावरच वाटायला लागलं.
मग मागणी काय आहे प्रशासनाला?
तिथं यावे ना आम्हाला प्रशासन म्हणजे.
तिला बोला.
बोलवतंय.